राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत राधानगरी तालुक्यातील पात्र ठरलेल्या बालकांसाठी राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये विशेष शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात आज अकरा बालकांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यासाठी doctor Sunil Abhivant, doctor Nilesh Raut, doctor Sunanda Gaikwad, doctor Ganpati Gawali, doctor Murad Kulkarni, doctor Rajendra Ingawale आणि डॉक्टर मृणाल आमनगी यांनी विशेष परिश्रम घेतले.
ग्रामीण रुग्णालय येथे महाआरोग्य शिबिर झालेलं, त्या शिबिरांतर्गत आपण त्या मुलांना फाइंड आउट केलेलं होतं. त्याप्रमाणे आपण त्यांना आता कॉल करून दोन तीन दिवसांपाठीमागेपासून कॉल करून त्यांना आपण बोलवून घेण्यात आलेलं होतं आणि त्याप्रमाणे आपण या शस्त्रक्रिया पार पडलेल्या आहेत.
शस्त्रक्रियेबरोबरच औषध उपचार यासाठी काय खर्च आला काय मोफत?
नाही, हे शस्त्रक्रिया आणि औषधोपचार सर्वपणे पूर्णपणे मोफत स्वरूपात करण्यात आलेलं आहे.
या उपक्रमामुळे गरजू बालकांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध झाल्याने पालकांनी समाधान व्यक्त केले आहे.
आमच्या मुलाची पहिल्यांदा शाळेमध्ये तपासणी झाली. शाळेमध्ये तपासणी झाल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की त्या रुग्णालयामध्ये घेऊन या. इथं आल्यानंतर त्यांनी आम्हाला सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफी केल्यानंतर समजले की हायड्रोसिलचा त्रास आहे. मग त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितले की या ठिकाणी आरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केली जाते, त्यावेळी आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. त्यानुसार त्यांनी काल आम्हाला कॉन्टॅक्ट केलं. काल कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही रात्री या ठिकाणी ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर या ठिकाणी मुलाची शस्त्रक्रिया झाली. त्यानंतर औषध उपचार हे पूर्णपणे मोफत करण्यात आले. याबद्दल आम्ही या ठिकाणी रुग्णालयाचे आभारी मानतो, आभार व्यक्त करतो.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.